श्री क्षेत्र धामोरी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर येथील अधिष्ठान अडबंगीनाथ पायी दिंडी सोहळ्याच्या सुवर्ण महोत्सवी 50व्या वर्षानिमित्त अधिष्ठान अडबंगीनाथ पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र धामोरी ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थांच्या प्रांगणात दाखल झाल्यानंतर या दिंडी सोहळ्याची मनोभावे सेवा करून वारकरी संप्रदायाची भगवी पताका उंचावत ठेवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करणारे हरिभक्तपरायण श्री कारभारी महाराज माळोदे व हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माहुली सोनवणे यांचा श्री निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थान त्र्यंबकेश्वरचे विश्वस्तांच्या हस्ते सन्मान व सत्कार करण्यात आलाय. या दिंडीच्या यशस्वी आयोजनाबद्दल अधिष्ठान अडबंगीनाथ पायी दिंडी सोहळ्याच्या तर्फे श्री निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थानच्या विश्वस्तांचे हस्ते श्री नामदेव मांजरे हरिभक्तपरायण, राजेंद्र आरगडे हरिभक्तपरायण, राजेंद्र शिवाजी वाणी हरिभक्तपरायण, रावसाहेब जगताप, प्रकाशराव वाघ, भास्करराव मांजरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी रवींद्र पगार, शरदराव वाणी, शिवाजी दवंगे, बाळासाहेब वाघ, गणेश आरगडे, राजेंद्र बारे, सुजित वाघ, राहुल जगझाप, लक्ष्मण वाणी, बाळासाहेब भाकरे, बाळासाहेब पगार, चंद्रभान साळुंके आदी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. धामोरी येथील अधिष्ठान अडबंगनाथ पायी दिंडी सोहळ्याच्या वतीने गुरुदत्त पतसंस्था धामोरीचे संस्थापक अध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील मांजरे यांच्या हस्ते निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थानच्या अध्यक्ष हरिभक्तपरायण कांचनताई जगताप, सचिव हरिभक्तपरायण अमर ठोंबरे, हरिभक्तपरायण नवनाथ महाराज गांगुर्डे तसेच सर्व विश्वस्तांचा व पत्रकार रामदास शिंदे, हरिभक्तपरायण शिवा महाराज आडके, हरिभक्तपरायण माधव महाराज पैठणकर, प्रतिजेजुरी देवस्थानचे महाराज तसेच श्रावण महाराज जगताप यांचा सन्मान श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथ, शाल व सन्मानचिन्ह देऊन करण्यात आलाय. या त्र्यंबकेश्वर येथील विश्वगुरू संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधी मंदिराच्या प्रांगणातील भव्य कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनचे महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष श्री ज्ञानेश्वर माऊली सोनवणे यांनी केले. या सत्कार सोहळ्यासाठी संस्थांचे सर्व पदाधिकारी, कर्मचारी व वारकरी भाविक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.